महिनो संपा संपा पाऊस इलो आणि इलो तो इलो सकाळीच इलो. लोकांचे शेणी विणी सगळा लाकडा भिजतली, भिजली, भिजल्यातच जमा. आता पावळे वतत बघा कसले, म्हणजे किती जोरात पाऊस इलो हा बघा बघा. वत्ता अंगण केलेल्याची वाट लावल्यान पुरा. आता या उंबाळताला आणि अजून एक मे महिनो काढूचो हा.
आवाज येऊ ना रे. कसं?
क्लिअर जवळ ठेवतो, जवळ धरू नंतर यावा आवाज मग
नंतर कसं आवाज येतो?
ऍप मधून गडगडता. अरे बापरे.
आज सकाळी अवकाळी पावसाने सुरुवात केली. आकाशात ढगांचा कडकडाट सुरू झाला आणि जोरदार पाऊस. सकाळीच आलेल्या पावसाने लोकांची तारांबळ उडाली.
हा हा, मराठीने.
आणि आमच्या कोकणात कोणाची लाकडं बाहेर आहेत, कोणाच्या शेणी बाहेर आहेत आणि कोणाचे बनायची आहे. तांब्यावर थोडासा गारवा, भरपूर कडक उन्हाळा असल्याने घामाच्या धारा आणि थोडासा दिलासा मिळाला आहे. आणि सकाळी सकाळी पाऊस आला, धावपळ धावपळ धावपळ.